शेगावमधले तुम्हाला मी असे पाच ठिकाणं दाखवणार आहे जिथे स्वतः श्री संत गजानन महाराज यांनी वास्तव्य केलं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिलं ठिकाण म्हणजे श्री कृष्णाजींचा मळा पाहिला आणि राहिलेले ठिकाण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे आहे श्री महादेव मंदिर, अतिपुरातन शिवगावचे हे शिवमंदिर आणि कालांतराने शिवगाव नावाचे रूपांतर शेगावमध्ये झाले. इथे लिहिलेल्या माहितीप्रमाणे टाकळीकर हरिदास महाराज हे शेगावला कीर्तनाला आले असताना त्यांचा घोडा शांतच होत नव्हता. त्यावेळी श्री गजानन महाराजांनी स्वतःला घोड्याच्या पायाखाली झोपून घोड्याला शांत केलं आणि याच मंदिरात पुरातन शिवलिंग आणि प्रभू श्री विष्णूंची सुरेख मूर्ती सुद्धा आहे. आणि आता तिसरं आणि चौथं ठिकाण म्हणजेच हे तेच वडाचं झाड आहे जिथे सर्वप्रथम महाराज प्रकट झाले होते. इथे बाजूलाच मुलांच्या ऋतुशांतीनिमित्त जेवणाचा कार्यक्रम सुरू होता आणि उष्ट्या पात्रवाळी वडाच्या झाडाखाली टाकल्या होत्या आणि याच वडाच्या झाडाखाली बसून महाराज पात्रवाळीवरील उष्ट अन्न खात होते आणि हे सगळं श्री बंकटलाल यांच्या निदर्शनास आलं आणि त्यांनी महाराजांना या वाड्यात जागा दिली आणि तेव्हापासूनच या जागेला महाराजांचे प्रकट स्थळ म्हणून ओळखले जाते. आणि आता पाचवे आणि शेवटचे ठिकाण म्हणजेच श्री मारुती मंदिर शेगाव. या मंदिरात श्रावण मासात उत्साह असत आणि त्या निमित्ताने महाराज नेहमी इकडे येऊन बसत होते. महाराजांचा अवतार पाहून पाटलांचे पोरं महाराजांना चिडवत असे आणि एकेवेळी पाटलांच्या मुलांनी महाराजांना उसाने मारले आणि ते मारून मारून थकल्यानंतर महाराजांनी उसाच्या मुळीचा स्वतःच्या हाताने पिळून रस त्या मुलांना पाजला आणि हा प्रसाद मिळाल्यानंतर मुले महाराजांना शरण गेली. या पाच ठिकाणांचं दर्शन झाल्यानंतर इथे शेगावमध्ये आमची एक ताई राहते आणि त्यांच्या घरी येऊन सगळ्यात आधी मी पोट पूजा केली. भाऊजींनी मला सांगितलं इथलं सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिर सुद्धा पाहण्यासारखं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं सुद्धा दर्शन घेऊ.